हॅलो गाईज, तर आज आम्ही आलेलो आहे पन्हाळगडला. तर आज आम्ही पन्हाळ्याला आलो आहे कोल्हापूरमध्ये. तुम्ही बघू शकता इथला परिसर कसा आहे. फक्त ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, तुम्हाला सगळं फिरवून दाखवतो.
किती छान वाटते ना, शांत वातावरण आहे.
पुकार शंख पुकार या कानात. ऐ
दिदो.
तिकडे इकडे माघारी यायचं, तिकडे गेल्यावर पैसे घेतात आपल्याकडे. इकडे
खाली कोण आहे वाटतं.
अरे काय चौथी ते काय लागा काय ते जायला चल.
खाली पण छान. चला, मस्त दिसते. तुम्ही तिथून दोघं इकडे बघा बरं.
पाहतो का? अरे जोडीने झाला की असा हात धरून असं ना उचलून नेते गावात आहे ना.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल उशीर झाला ब्लॉग बघतोय, तुमच्यासोबत मुलगी कोण आहे असा विचार करत असाल, तर ती मुलगी रील स्टार नेहा थोरात आहे. तर तिनेच आम्हाला पन्हाळगड फिरवण्यासाठी आणलेलं आहे. आम्ही तिला खास भेटायसाठी आलो होतो, पण तिनं आम्हाला पन्हाळगड फिरवायला आणलं इकडे.
बघा किती भारी वाटतंय.
तर तुम्ही बघू शकता पन्हाळगडचं वातावरण एकदम मस्त आहे. कधी पण तुम्ही फिरायला या इकडे.
कोबीचं फुल द्यायचं आहे.
कोबीच फुल.
तर मित्रांनो, बघू शकता इथलं वातावरण, झाडी फुलं कसे आहेत. इथं लहान मुलांचं खेळण्यासाठी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा परिसर आहे. फोटोशूटसाठी हा इथला परिसर खूप भारी आहे. कधी पण तुम्ही या इकडे. तर बघू शकता किती सुंदर वातावरण आहे इथलं. तर मित्रांनो, हा परिसर तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. फक्त ब्लॉग कंटिन्यू करत राहा, तुम्हाला सगळं फिरवून दाखवतो आम्ही. बघू शकता तुम्ही, भरपूर छान असं वातावरण आहे. इकडं झाडं आहेत, खूप मस्त आहे पन्हाळागडचं वातावरण.
तर मित्रांनो, हा आपला छोटासा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. परिसरही कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.